आजची रेसिपी आहे खमंग पालक पराठा. पालक हे आरोग्यासाठी खूप उपयुक्त असते हे तर सर्वांना माहीतच आहे, पण पालकाची भाजी जास्त कोणाला आवडत नाही. पण पालक पराठा म्हणले की सगळेजण आवडीने खातात. Hello my royal audience, welcome to my channel Rupal Royal Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग पालक पराठा बनवूयात. पालक पराठा बनवण्यासाठी लागणारं साहित्य मी इथे दाखवलं आहे. एक बाऊल धुवून चिरलेला पालक, त्यानंतर 7-8 लसणाच्या पाकळ्या, 4-5 लवंगी हिरव्या मिरच्या, 1 चमचा जिरे, 1 चमचा ओवा. या सगळ्यांची आपल्याला छान व्यवस्थित पेस्ट करून घ्यायची मिक्सरमध्ये. पालक व्यवस्थित बारीक होण्यासाठी त्यामध्ये मी साधारण 2 चमचे पाणी टाकलेलं आहे आणि पुन्हा मिक्सरमधून फिरवून घेत आहे. तुम्ही पाहू शकता छान पेस्ट तयार झाली आहे. पराठ्यांसाठी लागणारं पीठ मळून घेऊया. इथं मी साहित्य दाखवलं आहे. एक मोठा बाऊल गव्हाचं पीठ, त्या गव्हाच्या पिठाचं प्रमाण मी दाखवलं आहे. हा जो लहान बाऊल आहे रेड कलरचा तो 2 बाऊल. त्यानंतर त्यामध्ये 1 वाटी बेसन, 1 वाटी तांदळाचं पीठ, 1 वाटी ज्वारीचं पीठ, त्यानंतर चवीपुरतं मीठ, त्यानंतर 1 चमचा ओवा, 2 चमचे तीळ. हे सगळं मिश्रण व्यवस्थित एकत्र करून घेतलं. त्यानंतर तयार केलेली पालक प्युरी त्याच्यामध्ये मिक्स केली. तीही व्यवस्थित एकजीव करून घेतली. आणि जर घरामध्ये दुपारची डाळ वगैरे उरली असेल किंवा भाजी उरली असेल पालकाची, तीही तुम्ही टाकू शकता, त्याच्याने चव अजूनच छान येते. नसेल तर काही हरकत नाही. आता पीठ मळून घेऊया. पाणी टाकण्याची जास्त आवश्यकता नसते, कारण पालक प्युरीमध्ये पाणी असतंच. जेवढं वरून लागेल तेवढं थोडंसं पाणी टाकून पीठ घट्ट मळून घेऊया. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे छान पीठ घट्ट मळून झालेलं आहे. आता याला थोडा वेळ भिजू देऊया, तोपर्यंत आपण चटणी करून घेऊया. चटणी बनवण्यासाठी लागणारं साहित्य मी इथं दाखवलं आहे. 2 मोठ्या हिरव्या मिरच्या ज्या फिक्या असतात त्या, त्यानंतर टोमॅटो, चवीपुरतं मीठ, त्यानंतर कढीपत्ता, जिरे, मोहरी, लसूण पाकळ्या एक 5-7 आणि त्यानंतर 1 वाटी कोथिंबीर स्वच्छ धुवून चिरलेली. इथे मी गॅस ऑन केला आहे. गॅसवरती जाळी ठेवली आहे, त्यावरती मी टोमॅटो भाजण्यासाठी ठेवलेले आहेत. या टोमॅटो चटणीला तुम्ही टोमॅटोचा भरीतसुद्धा म्हणू शकता किंवा टोमॅटोचा ठेचासुद्धा म्हणू शकता. खूप छान लागते चवीला आणि पराठ्यांसोबत तर खूप. ज्या फिक्या मिरच्या त्याही भाजण्यासाठी ठेवूया आणि त्या मिरच्यांना तेल लावूया वरून. टोमॅटोंनाही थोडंसं तेल लावूया म्हणजे ते छान भाजले जातील. अशा प्रकारे मिरच्याही भाजून झालेल्या आहेत. आता टोमॅटोही छान व्यवस्थित भाजून घेऊया.
टोमॅटो व्यवस्थित भाजले गेले आहेत. आता गॅस बंद करूया. भाजले गेलेल्या टोमॅटोची जी वरची साल आहे ती काढून घेऊयात. खूप जास्त नाही काढायची, थोडीशी ठेवायची, त्याचाही स्वाद येतो चटणीमध्ये. टोमॅटोची साल काढून मी टोमॅटोचे असे काप केलेले आहेत व्यवस्थित आणि ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकले आहेत. त्यामध्ये भाजलेल्या मिरच्या टाकलेल्या आहेत, लसूण टाकलं आहे, त्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर टाकलेली आहे. आता याचं वाटण करून घेऊयात. खूप जास्त बारीक करायची नाही चटणी, आपण ठेचा कसं वाटतो तसं वाटून घ्यायचं. स्टील बाउलमध्ये चटणी काढून घेतलेली आहे. आता चटणीला फोडणी देऊया. इथे मी गॅस ऑन केला, गॅसवरती तडकापात्र ठेवलेलं आहे. तडकापात्र गरम झाल्यावरती त्यामध्ये मी साधारण 2 चमचे तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यावरती त्यामध्ये 1 चमचा जिरे, 1 चमचा मोहरी, त्यानंतर 5-7 कढीपत्त्याचे पानं, त्यानंतर पाव चमचा हिंग टाकून ते छान कडकडीत फोडणी तयार केलेली आहे आणि गॅस बंद केला आहे आणि ती फोडणी मी चटणीच्या पात्रामध्ये टाकलेली आहे. अशा प्रकारे चटणीला फोडणी दिलेली आहे. त्यामध्ये चवीपुरतं मीठही टाकलेलं आहे आणि छान व्यवस्थित एकजीव करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे चटणी तयार झाली आहे. आता आपण पराठा करून घेऊया. पराठ्याचं पीठ छान व्यवस्थित भिजलेलं आहे. आता त्याला छान व्यवस्थित मळून घेऊया. 1 चमचा तेल टाकून मी इथं पीठ छान व्यवस्थित मळून घेतलं आहे. पिठामधला एक छोटासा गोळा काढून गोल गरगरीत करून तो आता पोळीप्रमाणे लाटून घेऊया. अशा प्रकारे मी पोळीप्रमाणे गोल पराठा लाटून घेत आहे. तुम्ही वेगळ्या आकारातही लाटू शकता, त्रिकोणी, चौकोनी. असे पराठे मुलांना आवडतात. आता इथं पराठा तयार झालेला आहे. त्यावरती मी थोडंसं तेल लावलं आहे. इथे मी गॅस ऑन केला होता. गॅसवरती मी तवा ठेवला होता. तवा गरम झाल्यावरती मी त्यावरती पराठा टाकलेला आहे. जो तिळीचा भाग आहे तो वरती ठेवला आहे आणि खालचा भाग छान व्यवस्थित शेकून घेतला आहे. त्यानंतर तिळीचा भाग वरती करून त्यालाही छान व्यवस्थित शेकून घेतला आहे. दोन्ही बाजूनी छान तेल लावून पराठा खरपूस भाजून घेतलेला आहे. अशा प्रकारे रुचकर खमंग palak paratha तयार आहे. हा palak paratha मुलांच्या टिफिनसाठी खूप छान ऑप्शन आहे. तुम्ही मुलांना वेगवेगळ्या आकारात palak paratha तयार करून देऊ शकता, त्रिकोणी, चौकोनी. त्यामुळे पालकांची रंगसंगती आणि आकार, त्यामुळे मुलं आवडीने खातात. मुलांसाठी जर चटणी प्रिपेअर करत असाल तर त्यामध्ये थोडीशी साखर टाका, म्हणजे त्याला गोडसर चव येते आणि मुलं छान एन्जॉय करतील पराठ्यांसोबत. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you so much.